Jantecha adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सौ सुरेखा दीपक पारखे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जवाहर नगर परिसरातील सक्रिय कार्यकर्ते व शिवसेना उपशहर प्रमुख यांनी मागील नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्या पत्नी सौ सुरेखा दीपक पारखे यांना उभे करून लक्षवेधी मतदान घेतले होते. त्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आले, पण खचून न जाता येणारी आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी सौ सुरेखा पारखे यांनी आपल्या भागातील केलेल्या सामाजिक कार्याच्या जोरावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले व शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आपण व आपले पती दीपक पारखे यांनी शिवसेनेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कार्याच्या जोरावर प्रभाग चार मधून आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून मागणी अर्जाद्वारे उमेदवारीची मागणी केलेली आहे. उद्या इचलकरंजी शहरात शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हॉटेल सोनाली या ठिकाणी पदाधिकारी व आगामी महापालिकेसाठी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची बैठक आयोजित केली असून या बैठकीत सौ सुरेखा दीपक पारखे यांची उमेदवारी जाहीर होते का याकडे जवाहर नगर परिसर व प्रभाग चार मधील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
Jantecha adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच सत्तर सत्तावन्न सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य दोनशी संपर्क साधावा.